नमस्कार, मी वैशाली. आज बघा मी तुम्हाला पावट्याचं कालवण करून दाखवणार आहे. त्याच्यामध्ये थोडासा मी वाटाणा पण टाकलेला आहे. हे बघा, चांगला असा हिरवागार पावटा आहे. कुठे कुठे याला वाल पण बोलतात, पण आमच्या सातारा भागाकडे याला पावटच बोलतात. चला तर सर्वप्रथम बघा मी सोलून घेऊन स्वच्छ असं धुतलेलं आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. शेंगदाणे टाकते. शेंगदाणे चांगले असे खरपूस भाजून घेते. खोबरं काय मी टाकणार नाही. चांगलं असं घट्टसर असं कालवण बनवून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, चांगले असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. आम्ही खोबरं प्र कमी प्रमाणातच खातो, कारण आमच्या भागाकडे शेंगदाणे जास्त होतात. शेंगदाणे बघा चांगले असे खरपूस भाजलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि चांगले याला थंड करून घेते. हे बघा, चांगले असे शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता लसूण आणि आलं आणि कोथिंबीर टाकते बघा, आणि चांगले याचं वाटण वाटून घेते. हे बघा, असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. पाणी काही घातलेलं नाही मी, असंच वाटलेलं आहे बिना पाण्याचं. आणि चांगलं असं बघा दरदरीत ठेवलेलं आहे. चला तर सर्वप्रथम ज्या कढईमध्ये शेंगदाणे भाजलेले आहेत त्याच कढईमध्ये मी कालवण करणार आहे. बघा तेल टाकलेलं आहे. हे बघा तेल चांगलं गरम झाले आहे. आता राई टाकते. हे बघा राई चांगली तडतडली. आता जिरं टाकते. हे बघा जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडल्यावर कढीपत्ता टाकते. कढीपत्ता पण टाकल्यावर कांदा टाकते. कांदा चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. मी शेंगदाणे भाजलेले ना तेवढे शेंगदाणे काय मी घेत नाही, त्याच्यातले मी कमी केलेले आहेत. मला थोडंसंच कालवण बनवायचं आहे म्हणून मी थोडंसंच घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. कांदा बघा छानसा फ्राय झालेला आहे. आता टोमॅटो टाकते. टोमॅटो पण चांगला असा तेलामध्ये परतून घ्यायचा. टोमॅटो बघा तेलामध्ये चांगला परतलाय. आता मी मीठ, लाल तिखट आणि हळदी टाकते. हा आमचा कांदा लसूण मसाला आहे. मी धना पावडर, गरम मसाला काय टाकणार नाही. आमच्या या मसाल्यामध्ये सर्व काही असतं. हा आमचा गावठी मसाला आहे. हे बघा मस्त मध्ये आता याला परतून घेते. हे बघा बघू शकता किती छान परतलेलं आहे. तेल बघा किती छान सुटलेलं आहे. आता हे वाटलेलं वाटण टाकते आणि चांगले याला परतून घेते.
बघा मसाला चांगला परतलेला आहे, बघा किती छान तेल सुटलेलं आहे. आता हा पावटा टाकते मी. त्याच्यामध्ये मी बटाटा पण टाकलेला आहे एक. तुम्ही वांग पण टाकू शकता, चांगली चव लागते. टाकल्यावर पण पावटा टाकल्यावर पण म्हणजे असं चांगलं परतून घ्यायचं. हे बघा चांगलं परतून घ्यायचं तेल सुटस्तवर, मस्त कालवण लागतं. तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी भातावर पण खाऊ शकता. चांगलं परतलेलं आहे बघा. हे बघा आता परतलंय चांगलं आहे, त्या ह्याच्यावर झाकण ठेवते आणि चांगलं याला असं परतून घेते अजून. चांगलं परतल्यावर पाणी टाकते. ते मसाल्याचे भांडे आहेत ना, त्याच्यामध्येच मी पाणी घेते. मी धबधबीतच बनवणार आहे, जास्त पातळ नाही बनवणार. हे बघा बघू शकता तुम्ही. अजून पाणी टाकते थोडंसं. खूप छान लागतं हे कालवण, तुम्ही नक्कीच बनवा. आता गे-, गॅस लो टू मीडियम करते, झाकण ठेवते, चांगल्याला शिजवून घेते. हे बघा कालवण चांगलं मला जेवढं पाहिजे तेवढं झालेलं आहे. आता मी मिरची टाकते. मी वरूनच मिरची टाकते कारण आमचा मसाला खूप तिखट आहे, मग अजून तिखट होईल. हे बघा वरून छान अशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यावर पण चांगलं असं याला हलवून घ्यायचं. कसं झालंय बघा, घट्ट झालंय चांगलं असं. तुम्हाला जर नसेल घट्ट आवडत तर तुम्ही पाणी टाकू शकता अजून, तरी पण छान लागतं, पण घट्टच चांगलं लागतं जरा. हे बघा बटाटा पण चांगला शिजलाय, पावटं पण चांगलं शिजल्यात. पावटं चांगलं शिजवून घ्यायचं. तर कसा वाटला माझा व्हिडिओ आणि मी बनवलेलं पावट्याचं कालवण हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.